Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. नगरमध्ये ईव्हीएम छेडछाडीचा प्रश्नच नाही, प्रशासनाचा खुलासा. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी एक व्हिडिओ ट्विट करत नगरच्या स्ट्रॉंगरूममध्ये ठेवण्यात आलेल्या ईव्हीएम मशीनच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केला होता. मात्र प्रशासनाने यावर खुलासा करीत नगरच्या ईव्हीएम स्ट्रॉंग रूमच्या सीसीटीव्ही यंत्रणेत कोणतीही छेडछाड झालेली नाही, अशी माहिती प्रशासनाने दिली आहे. तो कर्मचारी अधिकृत प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार ईव्हीएम संबंधी व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये जो कर्मचारी दिसत आहे तो अधिकृत कर्मचारी आहे. तांत्रिक दुरुस्ती देखभालीसाठी रजिस्टरला रीतसर नोंद करून सोबत पोलीस बंदोबस्त घेऊन तो तांत्रिक दुरुस्ती करण्यासाठी गेला होता. दुरुस्ती करून तो काही मिनिटात कर्मचारी परत बाहेर आला. कोणताही बाहेरचा व्यक्ती आत गेलेला नाही. ईव्हीएममध्ये छेडछाड होण्याचा विषयच नाही, असा खुलासा प्रशासनाने केला आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.